नमस्कार, मी अक्षता, VM news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. फलटणमधून एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. फलटणमधील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ संजय राऊत यांची लाईफलाईन हॉस्पिटलकडून घराकडे जात असताना अज्ञातांनी अपहरण केल्याची बातमी समोर येते. त्याचबरोबर अपहरणकर्त्यांनी 4 ते 5 कोटी रुपयांची मागणी केल्याचे वृत्त समोर येत आहे. पाहूयात ही बातमी.
फलटणमधील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय राऊत यांच्या अपहरणामुळे शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत फलटण तालुक्यातील इक्बाल बाळाबाई शेख, राहणार कोळकी, तालुका फलटण, अजहर अफसर शेख, राहणार भडकमकर नगर, तालुका फलटण, महेश धनंजय पाटील, राहणार कांबळेश्वर, तालुका फलटण यांना अटक केली आहे. हा प्रकार 5 कोटीच्या खंडणीसाठी झाल्याचे स्पष्ट झाले.
तोपर्यंत आपल्याला काही इन्फॉर्मेशन झाली नव्हती. त्यानंतर मग तिथनं कळाल्यानंतर असं असे डॉक्टर साहेब गेलेले आहेत, मग त्यांचे फोन यायला सुरू झाले. फोन आल्यानंतर थोडंसं आम्ही त्या आरोपींना कॉन्फिडन्समध्ये घेतलं की आम्ही पैसे देतोय. मग त्यासाठी आता रात्रीच्या वेळेला कारवाई करायच्या वेळेस जर झाली तर आरोपींना त्याचा फायदा मिळाला असता. मग त्यांना आम्ही 1 तासानंतर फोन कर असं करत करत जेवढा लेट होईल त्या पद्धतीने आम्ही लेट केलं. त्या दरम्यान व्हिडिओ आपले शूटिंग घेतले फलटण शहरामधले, त्याच्यामध्ये आम्हाला ती गाडीचा ट्रेस लागला, ही ही गाडी आहे. त्या गाडीच्या मागावरून आपण गेलो. त्यानंतर ते तिकडे पुण्याच्या हद्दीमध्ये ती गाडी किंवा आपल्याकडून जी एक टू व्हीलर तिथे गेली होती गाडी, तिचा शोध लागला आणि त्याच्यामुळे एक एक लिंक लागत गेली. आणि मग आम्ही असं प्लॅन केला होता की पैसे तर आपण द्यायचं, त्याच्यामध्ये नाटक करायचं आहे. 2 बॅगमध्ये असं एक डमी बॅग तयार करून आपण तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर मग आपण ज्यावेळेला पैसे देणार त्यावेळेला थोडेसे तिथं गाड्या बघून ते सावध झाले. त्यामुळे ते काय त्या पॉईंटला लवकर लवकर यायला तयार झाले नाहीत. तयार झाले नाही म्हटल्यानंतर त्यांची गाडी जशी आम्हाला दिसली तशी आमचे देसाई मॅडम, दळवी किंवा हे API Lande, Jadhav यांची टीमनं ती बरोबर आरोपी आपल्याला त्या ठिकाणी पॉईंट स्पॉटला मिळून आले. गाडी तिथं चेस करून ते 2 आरोपी गाडीत मिळाले. एक आरोपीचा पाठलाग करून आपण त्या ठिकाणी पकडले. आणि तशीच बातमी ह्यांच्याकडे जशी गेली तसा ह्यांच्याबरोबर जे लोक होते त्यांचा कॉन्फिडन्स लूज झाला. त्यांना कळलं की आपले लोक आता तिथे सापडलेले आहेत, गाडी सापडलेली आहे. त्यामुळे त्यांनी परत मग रिव्हर्स गिअर टाकला आणि क्विट करून टाकलं.
काल रात्री 10 वाजताच्या सुमारास फलटण येथील प्रख्यात डॉक्टर संजय राऊत ह्यांच्या किडनॅपिंगचा एक प्रकार घडला. त्या अनुषंगानं त्यांचे मॅनेजर यांनी आमच्या इथे फलटण शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि त्या अनुषंगानं आम्ही आमच्या इथली फलटण शहरचे पोलीस निरीक्षक नाळे, त्यासोबतच त्यांच्या टीममधल्या महिला PSI Desai, PSI Dalvi ह्यांची एक टीम, त्यासोबतच स्थानिक गुन्हे शाखेचे API Jadhav आणि API Lande ह्यांच्या दोन वेगवेगळ्या टीम्स बनवून ते 3 आरोपी आम्ही काल रात्रीच जेरबंद केले. त्यासोबतच आम्हाला ह्या ऑपरेशनमध्ये डॉक्टर राऊत ह्यांचीसुद्धा आम्ही सुखरूपपणे सुटका करू शकलो.
काल रात्री मला 9:30 वाजता रात्री किडनॅपिंगचा प्रकार करण्यात आला. मी लाईफलाईन हॉस्पिटलवरून घरी येत होतो, तर मला घराच्या बाजूला गाडी अडवून फोर व्हीलर गाडी कोंबण्यात आली आणि तिथून रात्री 10 ते सकाळी 6पर्यंत मला गाडीमध्ये लांब फिरवत माळरानामधनं, रस्त्यामधनं अशा वेगवेगळ्या ठिकाणी लोकेशन न दाखवता आणि चेहऱ्यावर पट्टी लावून अशा प्रकारे मला प्रवास करण्यात आला. त्यामध्ये त्यांची सातत्याने मागणी होती की बुवा पैशाची व्यवस्था करावी आणि त्यांनी पैशाची माझ्याकडे डिमांड केली होती. तर मी त्यांना ॲश्युरन्स दिला होता की बाबा मी पैशाची व्यवस्था करतो, फक्त माझ्या जीवाचं काही कमी जास्त करू नका. आणि त्याप्रमाणे मी माझी तजवीज करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये माझे administrative officer, manager Shri Shelar, माझे डॉक्टर अजित पवार यांना मी फोन केले आणि त्यांना सांगितले कशा परिस्थितीत पैशाची व्यवस्था करा. तर त्याप्रमाणे रात्री त्यांनी प्रयत्न केले आणि ते जे प्रयत्न केले त्यामध्ये त्यांना सांगितलं की जेव्हा तुम्ही पैसे गोळा कराल तेव्हा मला फोन करा. त्यानुसार त्यांनी फोन केला आणि मग त्यांना मी बारामतीला यायला सांगितलं. त्या लोकांच्या सूचनेवरनं त्यांना बारामतीला घेतलं होतं आणि बारामतीला आल्यानंतर त्यांनी काटेवाडीला यायला सांगितलं. काटेवाडीला आल्यानंतर तिथं त्यांना मारुती मंदिराच्या इथं थांबायला सांगितलं होतं. त्याप्रमाणे थांबले होते आणि आमच्या बाकीच्या टीमने पोलीस यंत्रणेशी संपर्क साधून एक वेगळा प्लॅन रचून त्यांना ट्रॅप करण्यासाठी चांगले प्रयत्न केले. ते काही मला माहीत नव्हते. मला दुसरीकडे नेण्यात आलं होतं आणि मी त्यांना ॲश्युरन्स देत होतो की मी तुमची पैशाची व्यवस्था करणार, 100% तुम्हाला पैशाची व्यवस्था करून देणार, माझा फक्त जीव वाचवा. पण जसे त्यांना कळलं की बुवा त्यांची यंत्रणा निकामी झालेली आहे आणि त्यांच्यातली माणसं सापडलेली आहेत, तसं त्यांचा कॉन्फिडन्स कमी झाला आणि मग ते डळमळीत झाले. आणि ते डळमळीत झाल्यानंतर त्यांनी मला असं ठरवलं की आता ह्याला ठेवून काय करायचं आहे, तर ह्याला सोडून द्या. आणि साधारण सकाळी 6च्या उजाडल्यानंतर त्यांनी मला गाडीतनं ढकलून दिलं.
माझं नशीब बरं तर आणि मला फलटणकर, फलटण पोलीस स्टेशन, माझे सहकारी मित्र डॉक्टर्स श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी सहकार्य करून जी काही रात्री यंत्रणा फिरवली त्यामध्ये मला यश मिळालं आणि माझा जीव वाचला. त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. खूप आडवाने रानात नाही येत ना माळात नाही, सगळीकडे असं कुठं त्याचंच काही कल्पना नव्हती. आणि मग ते जसं जसं पुढं जायला लागले तसं ते म्हणायला लागले की डॉक्टर तो असा आहे तसा आहे, तो भरपूर पैसे आहेत. म्हणजे तुमच्या अपेक्षा काय मला सांगा. ते म्हणे आम्हाला काय पैसे पाहिजेत. तर म्हटलं किती तुमच्या पैशाची अपेक्षा आहे? ते म्हणे ५ कोटी पाहिजेत. म्हटलं ५ कोटी गोळा करणं अवघड आहे, तरी म्हटलं मी प्रयत्न करतो, मला मुदत द्या. तर म्हणजे मुदत अशी काय देता येत नाही, मग तुला जास्तीत जास्त म्हणलं एक पहाटे 4 वाजेपर्यंत मुदत देता येईल, 4 पर्यंत पैशाची व्यवस्था व्हायला पाहिजे. ठीक आहे म्हणलं. म्हणलं मला आता मला फोन करायला द्या, मी माझा मॅनेजर आहे त्याला फोन करतो, आणि एक 2-3 डॉक्टर आहेत म्हणलं माझे, त्यांना फोन करतो मी, ते कामाला लागतील म्हणून. तो म्हणलं तू सगळ्यांना फोन करत बसला तर म्हणलं म्हणजे आमचं म्हणलं बाहेर येईल की म्हणलं, एकालाच फोन करायचा म्हणलं, तो तुझा महत्त्वाचा माणूस आहे त्याला एकालाच फोन करायचा आणि तो सगळं म्हणलं यंत्रणा हलवेल. ठीक आहे म्हणून माझा शेलार ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे मॅनेजर, त्याला मी फोन केला. तुम्हाला त्याला सांगायचं की माझा जमिनीचा व्यवहार आहे, त्यासाठी मला पैसे पाहिजे. तू असं काय म्हणू नको प्रॉब्लेममध्ये किंवा काय झालं म्हणून, जमिनीचा व्यवहार आहे, कोणाची जमीन घ्यायची त्यासाठी आपले पैसे पाहिजे. ठीक आहे म्हणून त्याला सांगितलं की असंच मला जमीन पाहिजे तर आपल्याला रात्रीच्या रात्री ५ कोटी तयार पाहिजे. म्हटलं ठीक आहे करतो मी. तासभर झाला तर त्याची काही व्यवस्था होईना. त्याला परत लावला फोन, लावा त्याला परत फोन, काय झालं पण एवढी काही व्यवस्था होत नाही, एक 1.5 कोटीपर्यंत होती. तर मी त्याला मग निगोशिएशन केलं, म्हटलं ५ कोटी काय होऊ शकत नाही, तर तुम्ही आता 2 कोटी समाधान माना आणि मला सोडून दे. काय म्हणलं शेवटी पैसे मिळण्याचे कारण आहे, तुम्ही उगीच जास्त करत बसला तर काय मिळणार पण नाही, माझा जीव घेतला तरी तुम्हाला काय पैसे मिळणार नाही. मला जीव वाचण्यासाठी मी माझी पैशाची किंमत मोजणार तर मला 2 कोटी म्हणजे मला असं योग्य वाटते, मी 2 कोटीमध्ये समाधान राहणार. तर ठीक आहे म्हणजे सर 2 कोटी सांग मला. याला सांगितलं की तू 2 कोटीची व्यवस्था कर आणि मी तुला कुठे यायचं ते सांगतो. मिन टाईम ह्याने मग ही बाकीची यंत्रणा पोलीस यंत्रणामध्ये कळवून ते करून सुरू केलं. पण मी त्याला काय सांगितलं नव्हतं, मी त्याला एवढं सांगितलं होतं तू काय कुठं कळवू नकोस, तू फक्त एवढंच कर की 2 कोटी घेऊन ये आणि कुठे यायचं ते सांगतो. त्याने सांगितलं त्याला सांगा बारामतीला ये. मला सांगितलं तू बारामतीला ये, त्या मारुतीच्या शोरूमच्या इथे येऊन थांब. तो तिथं आल्यानंतर त्याने परत फोन केला, मी आलोय. मी म्हणलं.